समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत.
मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानासाठी सिने कलाकार उतरणार मैदानात. शुक्रवार दिनांक नऊ जानेवारी रोजी सांडगेवाडी येथे सिने कलाकार आपल्या अभिनय कलेच्या व संवाद शैलीच्या माध्यमातून ग्रामस्थांमध्ये मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान प्रभावीपणे राबवण्यासाठी सकारात्मक प्रबोधन करणार आहेत, अशी माहिती पलूस पंचायत समितीचे गटविकास अधिकारी राजेश कदम यांनी दिली आहे. महाराष्ट्रातील ग्रामीण जनतेच्या जीवनात मराठी सिने कलाकारांविषयी असलेले प्रेम, आस्था व विश्वास लक्षात घेता मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान प्रभावीपणे राबवण्यासाठी सिने कलाकारांचा सहभाग घेण्यात येत आहे. ग्रामीण भागातील नागरिकांवर मराठी सिनेसृष्टीचा मोठा प्रभाव असून कलाकारांचे संदेश ग्रामस्थांपर्यंत सहज आणि प्रभावीपणे पोहोचतात. याच प्रभावाचा उपयोग करून मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाचे महत्त्व ग्रामीण जनतेपर्यंत पोहोचवण्याचा ग्रामविकास विभाग महाराष्ट्र शासनाचा प्रयत्न आहे. या अनुषंगाने सिने अभिनेते संदीप पाठक व महाराष्ट्राची हास्य जत्रा फेम अभिनेत्री शिवाली परब हे मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाच्या प्रचार व जनजागृतीसाठी दिनांक नऊ एक दोन हजार सव्वीस रोजी दुपारी बारा ते अडीच वाजता सांगली जिल्ह्यातील पलूस तालुक्यातील सांडगेवाडी या गावामध्ये आयोजित कार्यक्रमांना भेटी देणार आहेत. ग्रामीण जनतेमध्ये कलाकारांविषयी असलेला विश्वास लक्षात घेता त्यांच्या संवादातून अभिनयाचे उद्दिष्ट, ग्रामपंचायतीची भूमिका, लोकसहभागाचे महत्त्व तसेच शाश्वत विकासाची संकल्पना अधिक प्रभावीपणे मांडली जाणार आहे. सिने कलाकार आपल्या अभिनय कलेच्या व संवाद शैलीच्या माध्यमातून ग्रामस्थांमध्ये सकारात्मक प्रबोधन करणार आहेत. जिल्हा परिषद सांगलीचे मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नरवाडे, प्रभारी मुख्य कार्यकारी अधिकारी मनोज जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाने जिल्ह्यात वेग घेतला असून या दौऱ्यामुळे अभियानाच्या अंमलबजावणीस अधिक गती मिळणार आहे. या सिने कलाकारांच्या उपस्थितीमुळे ग्रामस्थांचा सहभाग वाढवणे, नाविन्यपूर्ण उपक्रमांना चालना मिळणे, ग्रामपंचायतीमधील स्पर्धात्मक भावना अधिक दृढ होणे तसेच अभियानातील उद्दिष्टांची व्यापक प्रसिद्धी होणे अपेक्षित आहे. महाराष्ट्र शासनाच्या महत्वाकांक्षी अभियानाच्या प्रचार प्रसिद्धीच्या कार्यक्रमाला ग्रामीण भागातील बहुसंख्य नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभागी होऊन सदरचा कार्यक्रम यशस्वी करावा, असे आवाहन श्री राजेश कदम, गटविकास अधिकारी, पंचायत समिती पलूस यांनी आवाहन केले आहे.
मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान हे अभियान सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी अ, ग्रामविकास विभाग महाराष्ट्र शासन यांच्यामार्फत सुरू झालेलं आहे. अ, त्या अभियानाचा आता अ, एक चांगला महत्त्वाचा टप्पा सुरू होत आहे. अ, पलूस तालुक्यामध्ये ह्या अभियानाची प्रचारप्रसिद्धी करणे, ते अभियान लोकांपर्यंत अधिक चांगल्या प्रभावी पद्धतीने पोहोचवणे या अनुषंगाने दिनांक नऊ जानेवारी दोन हजार सव्वीस या दिवशी ठीक दुपारी बारा वाजता ग्रामपंचायत सांडगेवाडी ह्या ग्रामपंचायतीमध्ये ग्रामपंचायत कार्यालयाच्या समोरच अ, आपण एक अ, अभिनव असा उपक्रम कार्यक्रमचं आयोजन केलेलं आहे. त्या कार्यक्रमामध्ये सिने कलाकार सिने मराठी सिने कलाकार अ, संदीप पाठक, शिवाली परब यांचं अ, ते स्वतः या ह्या हे दोन सिने कलाकार या कार्यक्रमामध्ये येणार आहेत. अ, त्या कार्यक्रमामध्ये अ, या परिसरातील सर्व महिला बंधू भगिनी सर्वांनी ह्या कार्यक्रमासाठी उपस्थित राहा आणि अ, ह्या कार्यक्रमाच्या अनुषंगाने अ, ह्या अभियानाची अ, जी पोहोच आहे ती अजून अ, सर्व लोकां लोकांपर्यंत पोहोचेल. तरी मी या निमित्तानं आवाहन करतो की अ, सर्व या पलूस तालुक्यातील महिला बंधू भगिनी यांनी ह्या कार्यक्रमाचा अ, लाभ घ्यावा. धन्यवाद.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.